आणि यानंतर बातमी मुंबईहून समोर येते, कारण आज मुंबईकरांची लाईफलाईन जी आहे ती पुन्हा एकदा आपल्या सरकारच्या यंत्रणेच्या ढिसाळ कारभारामुळं आणि डोळेझाक वृत्तीमुळं मृत्यूचं डाळ ठरली आहे मुंबईकरांसाठी. मुंबईसोबत धावणारे मुंबईकर हे कायमच गर्दीतना वाट काढत लोकल गाठतात आणि गर्दीत धक्के मारत लोकलच्या दारात लटकत जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. आज पुन्हा असाच प्रवास करता करता काही प्रवाशांचा जीव गेलाय. सीएसएमटीच्या दिशेनं जाणाऱ्या एका लोकलमधून आज सकाळी आठ जण खाली पडले. यामधल्या चौघांचा मृत्यू झालाय. तीन मृतांची ओळख पटली आहे आणि अनेक जण जखमी आहेत. त्यांना ठाण्यातल्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. दोघे जण गंभीर जखमी आहेत, ज्यांना ज्युपिटर रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आले. आज सकाळच्या वेळेस ही घटना घडली. सकाळी जेव्हा पीक टाइम असतो, म्हणजे अगदी गर्दीची वेळ असते, जेव्हा मुंबईकर सकाळी ऑफिससाठी दक्षिण मुंबईकडे यायला निघतात, त्यावेळेस ही घटना घडली. एक लोकल सीएसएमटीच्या दिशेनं येत होती आणि दुसरी लोकल ही ठाण्याच्या दिशेनं जात होती. आता हा जो फोटो तुम्ही पाहताय ही या प्रकरणातली सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे. अपडेट अशी आली होती की हे प्रवासी दाराला लटकून प्रवास करत होते आणि दुसऱ्या ट्रेनमधल्या एका प्रवाशाची बॅग ही या प्रवाशाच्या बॅगला लागली आणि त्याच्यानंतर बॅलन्स गेल्यामुळे हे सगळे प्रवासी खाली पडले. पण आता जे दिसतंय त्यानुसार या ट्रेनला काहीतरी घासल्याचं दिसतंय. त्यामुळे प्रश्न असा उपस्थित होतोय की या दोन लोकल एकमेकांना घासल्या का, किंवा अशी एखादी काही वस्तू होती का जी या लोकलला घासली आणि त्याच्यामुळे इतके प्रवासी खाली पडले. कारण दररोज अनेक जण लटकत प्रवास करत असतात, हे किती चुकीचं आहे हे मान्य केलं तरी अनेकदा असे प्रवासी हे रोजच्या या प्रवासाला सरावलेले असतात. त्यामुळे अशी एखादी दुर्घटना घडते त्यावेळेस तिथे काहीतरी मोठं कारण असावं लागतं. आता हा जो फोटो समोर आलाय, अपघात ज्या लोकलमधनं अपघात झाला त्या लोकलचा याच डब्यामधनं अपघात झाला होता, तिथे काहीतरी घासल्यासारखं दिसतंय. याचा अर्थ एखादी मोठी वजनदार वस्तू किंवा एखादी गोष्ट ही या डब्याला घासलेली आणि कदाचित त्यामुळं या सगळे प्रवासी जे लटकून प्रवास करत होते ते ढकलले गेले आणि त्यांचा खाली पडून ट्रॅकवर मृत्यू झाला असा अंदाज बांधला जातोय. अर्थात या संदर्भातली चौकशी अजूनही पूर्ण झालेली नाही, पण आज सकाळपासून मुंबईकर ज्या घटनेनं धास्तावलेला आहे त्या घटनेतली आत्ताच्या घडीची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. ज्या लोकलमधून पडून आज प्रवाशांचा मृत्यू झालाय, ज्या लोकलमधून पडून चार प्रवासी आत्ताही रुग्णालयामध्ये जखमी अवस्थेमध्ये आहेत, त्याच लोकलच्या त्याच डब्याचा हा फोटो आहे. या फोटोमधनं हे स्पष्ट, कारण तुम्हाला या फोटोमध्ये स्पष्ट दिसतंय की काहीतरी वस्तू याला घासलेली आहे आणि तिथे एक छिद्र सुद्धा पडलेलं दिसतंय. वाहनांना अनेक वेळेला आपण रस्त्यावर जेव्हा पाहतो, दोन वाहनं एकमेकांना जेव्हा घासतात किंवा त्यांची टक्कर होते त्यावेळेस अशा प्रकारचे स्क्रॅचेस तुम्हाला वाहनावर दिसतात. अर्थात दोन ट्रेन एकमेकांना घासल्या गेल्या का या संदर्भातलं प्रश्नचिन्ह कायम असेल, कारण रुळांमध्ये अंतर बरंच असतं. पण ज्या ठिकाणी हा अपघात झाला मुंब्र्याजवळ, तिथे एक वळण होतं आणि ते वळण धोकादायक आहे असंही सगळ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या वळणाशी संबंधित काही गोष्ट घडली का ज्यामुळे हे स्क्रॅचेस डब्यावर आलेले आहेत, आणि ज्यामुळे एखादी वस्तू या डब्याला घासलेली आहे, किंवा असं काही आहे का की दुसऱ्या एका ट्रेनमधनं काही लांब वस्तू ही नेली जात होती आणि ती वस्तू या डब्याला घासली आणि पर्यायानं मग तिथे लटकणाऱ्या प्रवाशांना घासली आणि ते प्रवासी पडले. तर्क अनेक लढवले जातील, पण आता हे स्पष्ट दिसतंय की एक काहीतरी गोष्ट आहे की जी या डब्याला घासत गेली आणि त्यानंतर हेच गोष्ट पुढच्या प्रवाशांना घासत गेली आणि कदाचित तेच या अपघाताचं कारण आहे. पण दुर्दैवाची बाब ही आहे की चार प्रवाशांचा यामध्ये मृत्यू झालाय. जे तरुण होते वेगवेगळ्या घरांमधल्या या प्रवाशांच्या मृत्यूमुळे आज अवघ्या मुंबईवर शोककळा आहे. आणि मुंब्रामध्ये रेल्वे स्थानकामध्ये जिथे हा अपघात झाला त्या ठिकाणी दोन ट्रॅक मधलं अंतर मोजण्यात येते. हे अंतर नेमकं किती आहे याची मोजणी केली जाते, कारण ज्या पद्धतीने या डब्याची अवस्था दिसते त्या पद्धतीनं काहीतरी घासलंय हे निश्चित आहे. आता ते घासलेली वस्तू ही एखादी वस्तू आहे की दुसऱ्या रेल्वेचा डबा आहे हे आता रेल्वे अधिकाऱ्यांना शोधायचंय. जर तो दुसऱ्या रेल्वेचा डबा असेल तर मग त्यांना दोन ट्रॅक मधलं अंतर आणि कदाचित टर्नमुळे जर रेल्वेचा डबा एका बाजूला झुकला असेल तर तो इतका झुकला जाऊ शकतो का की तो दुसरीकडून येणाऱ्या ट्रेनला घासू शकतो, या संदर्भातली चौकशी आता करावी लागेल. कारण जरी मुंबईमधल्या लोकल्स या अत्यंत कमी वेळाच्या कालावधीमध्ये किंवा जवळून जरी जात असल्या तरी दोन लोकल एकमेकांना घासल्याची घटना फारशी ऐकिवात नाहीये. त्यामुळे तसं जर काही इथे घडलं असेल तर ती फारच गंभीर बाब म्हणावी लागेल, कारण हा फक्त गर्दीचा भाग असणार नाही, रेल्वेची प्रचंड मोठी चूक असेल. भाग्यश्री प्रधान माझ्या सहकारी आत्ता माझ्या सोबत आहेत, या प्रकरणातली काय अपडेट त्यांच्याकडे आहे ती जाणून घेऊयात. भाग्यश्री.
नक्कीच कविता, आता सध्या मी मुंब्रा रेल्वे स्टेशनवरच आहे. ज्या ठिकाणी अपघात झालाय त्याच ठिकाणी मी आहे. आपण जर बघतोय तर सध्या रेल्वे अधिकारी येऊन पंचनामा करताना पाहायला मिळतात.
हम्म
समोर जर बघितलं तर माप घेत आहेत ते, रेल्वे रुळांमध्ये हे माप किती आहे याची चाचपणी केली जाते.
हम्म
कारण आपण जो फोटो दाखवतोय त्या फोटोवर चक्क दिसतंय की काहीतरी घासलेलं आहे. मग ती ट्रेन घासलेली आहे की कुठली वस्तू घासलेली आहे याचा देखील शोध प्रशासनाला घ्यावा लागणार आहे.
हम्म
त्याची सगळी अहवाल समिती प्रशासनाला बसवावी लागणार आहे. आणि त्यासाठीचा जो पहिला विषय आहे तो म्हणजे या ठिकाणचा पंचनामा. तो पंचनामा करण्याचं काम सध्या अधिकारी करतायत आणि मोजणी जी आहे रुळा रुळांमधली त्याचा त्याचा जो अभ्यास आहे ते करताना पाहायला मिळतात. जर आपण बघितलं तर याला एक असं वळण दिसतंय पूर्ण दृश्यांमध्येही कळू शकतं आपल्याला की कशा पद्धतीने हे वळण आहे.
हो
आणि एक साईडचं जे रूळ आहे तो एका साईडने झुकला गेलेला आहे जो दुसऱ्या रुळाच्या अगदी जवळ आहे. त्याच्यामुळे या सगळ्याला कारणीभूत जे झालेलं आहे किंवा नेमकं काय झालंय, हा रूळ कशामुळे झुकला गेलाय याचं जे तपासणी आहे ती देखील करावी लागणार आहे. आणि या सगळ्याचं सध्या काम जे आहे ते करताना पाहायला मिळतात. मोठा पोलीस फाटा देखील इथे तैनात करण्यात आलेला आहे. सकाळपासूनच खरं तर हा पोलीस फाटा तैनात करण्यात आलाय. या व्यतिरिक्त विशेष गोष्ट म्हणजे जर दृश्यांमध्ये दिसत असेल तर चपला वगैरे पडलेल्या दिसत आहेत. हे जे सगळ्या चपला आहेत या सकाळी जे अपघात झालाय त्यावेळी पडलेल्या आहेत.
हम्म.
मोठ्या प्रमाणात इथे चपलांचा खच पडलेला पाहायला मिळतोय पुढे आणि याच बाजूने याच ठिकाणी ती घटना घडली होती. पहिली जी महिला आहे ती याच प्लॅटफॉर्मच्या शेवटच्या दिशेने पडली आणि त्यानंतर पुढे पडत गेले असं सांगण्यात येतंय. त्यामुळे आता या सगळ्याचा अभ्यास तर निश्चित रेल्वे प्रशासनाला करावा लागणार आहे, कारण अनेकदा रेल्वेच्या अनेक तक्रारी करून देखील अजूनही रेल्वे प्रशासनाला जाग येत नाही. हीच महत्त्वाची गोष्ट आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. कविता,
तर तुम्ही मघापासून रिपोर्टिंग करताना इथून अनेक रेल्वे जाताना बघितल्या असतील आणि अशीही वेळ आली असेल की दोन रेल्वे, एक मुंबईकडे जाणारी आणि दुसरी मुंबईकडून येणारी, अशा इथून पास झालेल्या असतील. कुठल्याही क्षणी तुम्हाला असं वाटलं की त्या दोन रेल्वेच्या पास होताना डब्यांमधलं अंतर हे खूप कमी होतंय?
नक्कीच कविता, ज्या वेळेला हे वळण आहे त्या वळणावर असं वाटत होतं की या दोन डब्यांमधलं अंतर जे आहे ते अत्यंत कमी आहे, कारण हा जो ट्रॅक आहे तो पूर्ण त्या साईडला कललेला दिसतोय.
हा, कललेला दिसतोय.
त्यामुळे तो ट्रॅक म्हणजे जो तीन नंबरचा तीन नंबरच्या प्लॅटफॉर्मचा जो ट्रॅक आहे तो सरळ आहे, मात्र आपण ज्या प्लॅटफॉर्मला मी ज्या प्लॅटफॉर्मला उभी आहे तो चार नंबरचा प्लॅटफॉर्म आहे.
हम्म हम्म
त्या चार नंबरच्या प्लॅटफॉर्मला जो ट्रॅक आहे तो पूर्ण तीन तीन नंबरच्या प्लॅटफॉर्मच्या साईडला पूर्ण कललेला दिसतोय. त्यामुळे त्या साईडला कुठ खूपच अंतर कमी आहे. मी रोजच कविता या या ठिकाणहून प्रवास करते, त्यामुळे नेहमीच आम्हाला आम्ही बघितल्यानंतर नेहमीच भीती वाटते की अरे किती रेल्वे जवळ आहेत असं एक मिनिटभर वाटून जातं.
ओके. हम्म
मात्र आतापर्यंत कधी असं जाणवलं नाही की इतका मोठा ॲक्सिडेंट याच्यामध्ये होऊ शकतो. मात्र खरंच तिथे खूप गर्दी होती, लटकलेले असतात लोक आणि या लटकण्यामुळेच कदाचित एकमेकांना घासलं असावं, काहीतरी बॅगा एकमेकांच्या मोठ्या असतात त्या घासल्या असाव्यात आणि हा ॲक्सिडेंट झाला असावा. मात्र जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि रेल्वे प्रशासनाला विचार करणारी करायला लावणारी आहे.
ते निश्चितप्रमाणे रेल्वे प्रशासनाला यावर विचार करावा लागेल.
कविता,
पण जी बॅगची थिअरी सकाळपासून सांगितली जात होती की या ट्रेनमधले प्रवासी आणि त्या ट्रेनमधले प्रवासी यांच्या बॅग्स एकमेकांना घासल्या गेल्या आणि त्याच्यामुळे हे प्रवासी पडले असावे, अर्थात तेव्हापासूनच यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं, कारण हे काही मुंबईकरांसाठी नवं नाहीये की ते लटकून प्रवास करतात, त्यांच्या बॅग्स बाहेर असतात. पण असं होणं खूप कठीण आहे की त्या दोनकडच्या बॅग्स एकमेकांना घासल्या जातील आणि या फोटोनं आता त्यावर जवळपास शिक्कामोर्तब केलंय. याचा अर्थ असं काहीतरी घडलेलं आहे जे कदाचित रेल्वे अधिकाऱ्यांच्या सुद्धा ध्यानामध्ये नव्हतं किंवा रेल्वे अधिकाऱ्यांना सुद्धा ज्याची कल्पना नव्हती, असं काहीतरी इथे घडलेलं आहे आणि त्याचीच ही परिणिती आहे. कारण बॅग घासून जर प्रवासी पडले असतील तर तुम्ही जसं सांगितलं की वेगवेगळ्या डब्यांमधले प्रवासी पडलेले आहेत, याचा अर्थ हे फक्त एका किंवा दुसऱ्या डब्यापुरतं झालेलं नाहीये, हे अनेक डब्यांमध्ये झालेलं आहे. त्यामुळे आता हे शोधावं लागेल की या डब्याला जो स्क्रॅच आलेला आहे तो स्क्रॅच नेमका कशामुळे आलेला आहे आणि जर तो स्क्रॅच दोन डबे एकमेकांना घासल्यामुळे आला असेल तर यासारखी गंभीर घटना कदाचित मुंबई लोकल प्रवासामध्ये आतापर्यंत घडली नसावी.
नक्कीच कविता, प्रत्यक्षदर्शी सांगतायत की ट्रेन एकमेकांना घासलेली आहे म्हणून, पण आपल्याकडे तसा अजून काही ठोस पुरावा आलेला नाही. मात्र दोन ट्रेन एकमेकांना घासू शकतात हे निश्चित होऊ शकतं, कारण या रुळांमधलं अंतर जे आहे ते खरंच अत्यंत कमी आहे. जर ट्रेन ट्रेनचे काही पार्ट किंवा ट्रेन चालवताना काही चूक झाली असेल, कारण अनेक वेळेला हायकोर्टाने सांगितलेलं आहे या पर्टिक्युलर या भागासाठी की ज्यावेळी तुम्ही ट्रेन चालवाल त्यावेळेला या भागामध्ये स्पीड कमी करा, मात्र स्पीड कमी होत नाही. आता देखील माझ्या मागून एक रेल्वे गेली कविता, दृश्यांमध्ये जर दिसलं असेल तर तिचं देखील एवढा स्पीड होता, प्रचंड मोठ्या प्रमाणात स्पीड होता, एकशे वीस ते एकशे तीसच्या वरचा हा स्पीड होता.
ओके.
आणि ज्या वेळेला तुम्ही अशा कर किंवा वळणावर न येता त्यावेळेला तुम्हाला स्पीड कमी करणं गरजेचं असतं. मात्र ही हा फास्ट ट्रॅक आहे, त्यामुळे फास्ट ट्रॅक असल्यामुळे या ट्रॅकवरनं जाणाऱ्या जो स्पीड आहे तो कमी होत नाही.
हम्म. ओ.
त्यामुळे जे प्रत्यक्षदर्शी सांगतात त्यानुसार रेल्वे घासली असं त्यांचं म्हणणं आहे कविता.
आणि प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं जर खरं असेल तर मग ही अत्यंत धक्कादायक. आता ही ट्रेन जाताना आपण इथून पास होताना पाहतोय, ही पॅसेंजर रेल्वे आहे, मात्र तिचाही स्पीड बराच आहे, पण ती त्या ट्रॅकवर आहे. जी ट्रेन या ट्रॅकवरनं गेली, म्हणजे आता जो रिकामा ट्रॅक आपल्याला दिसतोय त्या ट्रॅकवर बघा टर्न केवढा मोठा आहे, जवळपास नव्वद अंशाचा म्हणावा असा हा टर्न आहे. आणि त्याच वेळेस जर इकडनं येणारी ट्रेन असेल आणि ती जर कलती होणारी असेल तर मात्र ट्रेनचे डबे एकमेकांना घासले जाऊ शकतात का, हा प्रश्न गडद होतो. कारण आता आपण एक ट्रेन जाताना पाहिली, पण ज्यावेळेस कलत्या ट्रॅकवरनं जर दुसरीही ट्रेन येत असेल त्याच वेळेस आणि दोन्ही ट्रेनमधनं जर प्रवासी लटकत असतील तर मग हे अपघाताला आमंत्रणच ठरेल. आणि मग एवढे दिवस हे सगळं होत असताना रेल्वे प्रशासनाला हे दिसलं नाही का, हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल आहे. कारण जर दोन रेल्वेचे डबे म्हणजे दोन विरुद्ध दिशेने जाणाऱ्या रेल्वेचे डबे, प्रवासी रेल्वेचे डबे एकमेकांना घासत असतील तर तो अक्षम्य अपराध ठरेल रेल्वेसाठीचा आणि त्याचं उत्तर रेल्वे प्रशासनाला द्यावं लागेल. कारण मुंबईसारख्या शहरामध्ये लोकल लाईफ लाईन असते, जिथून लाखो लोक रोज लोकलवर विश्वास ठेवून प्रवास करतात, तिथे जर प्रवाशांच्या जीवाशी हा खेळ होत असेल, या कारणामुळे हा अपघात झालेला असेल तर त्याला मुंबईकरांसाठी ही प्रचंड मोठी धोक्याची घंटा म्हणावी लागेल. कारण लोकलचा प्रवास हा मुंबईमध्ये सगळ्यात सुरक्षित प्रवास मानला जातो, पण त्या प्रवासामध्ये हा हलगर्जीपणा होणार असेल आणि तो थेटपणे प्रवाशांच्या जीवावर बेतला जाणार असेल तर मग मात्र रेल्वे प्रशासनाला याचं उत्तर द्यावं लागेल. आता तरी सध्या रेल्वेचे जे अधिकारी तुम्हाला ट्रॅकवर उपस्थित असलेले दिसतात ते दोन्ही ट्रॅकमधली मोजणी करतायत, दोन्ही ट्रॅकमधलं अंतर मोजतायत, जेणेकरून याचा अंदाज लावला जाऊ शकतो की जो मार्क आता त्या रेल्वेच्या डब्यावर दिसतोय तो मार्क दोन डबे एकमेकांना घासल्यामुळे झालाय का. अर्थात हा एकच फोटो उपलब्ध झालाय आपल्याकडे, दोन्ही ट्रेनचे जर फोटो उपलब्ध झाले तर हे स्पष्ट होईल की हे डबेच एकमेकांना घासलेत का, कारण दोन डबे जर एकमेकांना घासले असतील तर मार्क दोनही डब्यांवर असतील आणि तर मग हे स्पष्ट होईल की हे कशामुळे झालं. कदाचित रेल्वे अधिकाऱ्यांना या सगळ्याची कल्पना आली असावी आणि म्हणून दोन रेल्वे ट्रॅकमधलं हे अंतर सध्या मोजलं जाते.
पण जर हे सगळं खरं असेल आणि दोन डबे एकमेकांना घासले असतील तर रेल्वेच्या इतिहासामधला हा प्रचंड मोठा गंभीर अपघात म्हणावा लागेल. चार प्रवाशांचा जीव गेलाय, चार प्रवासी अजूनही रुग्णालयामध्ये जखमी अवस्थेमध्ये आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ज्या प्रवाशांचा जीव गेलाय ते सगळे प्रवासी तरुण होते, पंचवीस ते तीस या वयोगटामधले होते. त्यामुळे मुंबईकरांसाठीचं हे नुकसान फक्त चार घरांपुरतीचं नाहीये, तर सगळ्यांच्या मनामध्ये धडकी भरवणारी ही घटना आहे. मात्र या घटनेचं जे कारण समोर येतं या फोटोच्या माध्यमातून ते मात्र सगळ्यांना भीती वाटणारं आहे, भीतीदायक आहे. आता भाग्यश्री, मला सांगा, जे तीन अधिकारी किंवा तीन कर्मचारी रेल्वेचे आपल्याला तिथे तपासणी करताना दिसत आहेत, एवढेच कर्मचारी सध्या तिथे आलेले आहेत की आणखीन मोठी टीम रेल्वेची तिथे इंजिनियर्सची आलेली आहे? कारण जर हे खरं असेल की दोन डबे एकमेकांना घासले असतील तर मात्र रेल्वेची जी चौकशी आहे ती मोठ्या प्रमाणावर होईल आणि वेगात होईल.
आता तरी सध्या कविता तेवढीच टीम रेल्वेची दिसतेय, जेवढे अधिकारी तिकडे मोजतायत तेवढीच टीम रेल्वेची दिसतेय.
हम्म
मात्र आपण बघितलं की अपघात झाल्यानंतर सुद्धा हा ट्रॅक जो आहे तो अजूनही चालू ठेवलेला आहे.
हम्म
खरं तर हा ट्रॅक त्यांना वळवता आला असता, मात्र अजूनही हा ट्रॅक चालू आहे आणि काम पण रेल्वेचं एकीकडे सुरू आहे. मात्र हे जेवढे अधिकारी आहेत तेवढेच अधिकारी दिसतात, बाकी सगळा पोलीस फौजफाटा मोठ्या प्रमाणात आहे. कविता इकडे.
आणि आता आपण जी ट्रेन जाताना पाहिली ती लोकल ट्रेन होती आणि ती काय वेगानं गेली ती आपण सगळ्यांनी पाहिली. आणि फास्ट ट्रॅक आहे, फास्ट ट्रॅकवरच्या लोकल्स हे वेगानंच जात असतात. मात्र भाग्यश्रींनी सांगितलं होतं मगाशी, वळण आहे, ही वळणाची जागा आहे, त्यामुळे इथून जर ट्रेन वेगानं जात असतील आणि त्यामुळे प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण होत असेल तर रेल्वे प्रशासनाला कोर्टाकडनं सूचना देण्यात आलेल्या आहेत की या ठिकाणी रेल्वेचा वेग मर्यादित करा म्हणून, मात्र तो होताना दिसत नाहीये अशी तक्रार प्रवाशांकडनं केली जाते. आणि दुर्दैवानं सकाळी दोन्ही बाजूनं ट्रेन एकाच वेळेला आल्या, दोन्ही ट्रेनचा वेग प्रचंड होता आणि त्याच वेळेस ही घटना घडली आहे. मात्र दोन्ही ट्रेनचे जर डबे एकमेकांना घासले असतील तर हे फार गंभीर आहे, कारण मुंबईमध्ये एका वेळेला अनेक रेल्वे धावत असतात. म्हणजे जर तुम्ही रेल्वे कंट्रोल रूम मध्ये जाऊन बघितलात रेल्वेचा तर तुम्हाला सगळीकडे लुकलुकणारे दिवे दिसतात लाल, ज्या रेल्वे धावत असतात. अगदी कमी अंतरावर एकामागोमाग एक या रेल्वे जात असतात, पण यांचं नियंत्रण कौशल्य अफाट आहे, त्यामुळे या रेल्वेमध्ये अपघात होणार, या रेल्वे एकमेकांना धडकल्याचं किंवा दोन रेल्वे एकाच रुळावर आल्याच्या घटना मुंबईमध्ये फार रेअरली घडतात. सहसा या घटना ऐकिवात येत नाही. अगदी दोन दोन तीन तीन मिनिटांच्या अंतरानं प्रत्येक ट्रॅकवरनं रेल्वे जात असते, मात्र तरीही हा प्रवास सुरक्षित असतो, कारण नियंत्रण व्यवस्था रेल्वेची जी आहे ती चोख आहे आणि आतापर्यंत त्याच्यावर फार प्रश्नचिन्ह उपस्थित करता आलेले नाहीये. मात्र आता जर असा काही अपघात घडला असेल तर मात्र ती रेल्वेची मोठी चूक मानावी लागेल, कारण दोन रुळांमधलं अंतर किती असावं, दोन ट्रॅकमधलं अंतर किती असावं, त्याचा उतार किती आहे, तिथून जाणाऱ्या गाड्यांचा वेग किती असणार आहे, त्या डब्यांची रुंदी किती असणार आहे, हे सगळं रेल्वे अधिकाऱ्यांना पाठ असतं, त्या दृष्टीने चौकशी झालेली असते. मात्र तरीही जर असं झालेलं असेल तर मात्र हा रेल्वे प्रवाशांसाठी प्रचंड मोठी धोक्याची घंटा आहे, कारण असा प्रकारचा प्रवास रेल्वेचा मुंबईमध्ये मुंबईकरांनी अपेक्षित केलेला नाहीये. त्यामुळे अपेक्षा ही करूयात की या अपघाताचं खरं कारण नेमकं काय आहे हे आपल्याला समोर येईल. आत्ताचा हा फोटो रेल्वेसाठी प्रचंड मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. धन्यवाद भाग्यश्री, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.